झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी, माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ए हो विठ्ठले माझे माऊली, ए हो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ए हो विठ्ठले माझे माऊली.
शुभारंभ आषाढी एकादशी निमित्त आत्ताच Akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे परफेक्ट इंटरनॅशनल
फक्त रांगा करून उभं राहायचं हा, गेट पासून.
दिंडी निघाली, तिचाही शुभारंभ केला. आणि तसेच कन्या विद्या मंदिरामध्ये तेथेही दिंडीचे आयोजन केले आहे. तेथेही आत्ताच्या दिंडीचा शुभारंभ झाला. या दिंडीमध्ये कन्या विद्या मंदिरच्या मुलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि या दिंडीचं अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं. आणि ही दिंडी आता अगस्ती मंदिरामध्ये जाणार आहे. अगस्ती मंदिरामध्ये कन्या विद्या मंदिरच्या वतीने त्यांना स्नेहभोजन देणार आहे. अशी ही दिंडी पायी दिंडी चालत चालत अगस्ती चरणी नतमस्तक होत आहे. या दिंडीला मी Akole तालुका एज्युकेशन संस्थेच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाला विनंती करतो की या Akole तालुका एज्युकेशन सोसायटीच्या या चिमुकल्यांना भरभरून यश दे, भरभरून सर्व काही मिळू दे.
आज
मोठ्यानं बोला.
आषाढी एकादशी म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत पंढरपूर, विठुराया. विठुराया म्हणजे आपल्या महाराष्ट्राला नवीन धर्माचं, एक ग्रंथाचं खूप मोठं संस्कार या विठुरायाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. अशा या आषाढी एकादशी निमित्त Akole तालुका एज्युकेशन संस्थेचे कन्या विद्यालय आज माझ्या शेजारी खरोखर मला आवर्जून सांगा वाटतं, विठुबाई आणि रुक्माई माझ्या जवळ आहे, मग मला अजून काय पाहिजे? मी ज्या विठ्ठलाच्या महाराष्ट्राच्या भूमीत आहे त्या भूमीला मी नतमस्तक होते आणि विठुरायाला अशी प्रार्थना करते, विठुराया आपण जो पाया रोवलेला आहे, आपल्याला जे महाराष्ट्राचे सर्व शेतकरी ते.
यांची अपेक्षा पुरी कर आणि यांना खूप संस्कारी बनव, खूप चांगलं भरभरून यश दे अशी प्रार्थना करते.
अकोला तालुका एज्युकेशन संस्थेचं कन्या विद्या मंदिर या ठिकाणी आषाढी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे या दिंडीमध्ये वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी यांचा देखील समावेश केलेला आहे. या दिंडीचं प्रस्थान आपल्या कन्या विद्या मंदिरपासून ते अगस्ती मंदिरापर्यंत होणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या वृक्षांचं वृक्षारोपण केलं जाणार आहे. विद्यार्थ्यांनी काही बिया गोळा केलेल्या आहेत, तर त्या बिया देखील त्या ठिकाणी टाकल्या जाणार आहेत. त्याचबरोबर आपल्या विद्यालय विद्यालयामार्फत त्या ठिकाणी स्नेहभोजनाचं देखील आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी पांडुरंगाचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे गाणे बसवलेले आहेत, ते देखील त्या ठिकाणी विद्यार्थी त्यांच्यातले जे कलागुण आहेत ते कलागुण त्या ठिकाणी सादर करणार आहेत. तर अशा प्रकारे या दिंडीचं आज आयोजन केलेलं आहे. या दिंडीसाठी आमच्या अकोला तालुका एज्युकेशनचे सर्व पदाधिकारी त्यांचं देखील सहकार्य लाभलं, मार्गदर्शन लाभलेलं आहे. मी विद्यालयातर्फे सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार.
नगरामध्ये.